खंडाळा तालुक्यातील कान्हवडे गावात डोंगराला लागलेल्या वणव्यामुळे सत्तर म्हशींचा गोठा जळून खाक झालाय. यामध्ये आठ म्हशींना आगीच्या झळा लागल्याने जखमी झाले आहेत. तात्काळ भोर येथील अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवत गोठ्यातील म्हशींची सुटका केल्याने मोठी हानी टळली. डोंगराला लागलेल्या वणव्यामुळे आग मोठ्या प्रमाणात गोठ्यालगत आल्याने चारा आणि इतर साहित्य धरून जवळपास चार लाख रुपयांचे रामचंद्र आवारे यांचे नुकसान झाले आहे.